काय मोसम, काय झाली, काय डोंगर, पण तुमचा भाऊ लय हाय सिंगल.
याला तुम्ही ओळखलं का? मला नाही वाटत तुम्ही याला ओळखलं नसेल.
याचे व्हिडिओ बघून लोक स्वतःला येडा, काय माकड असे हिनवत असतात आणि त्याला वाईट साईड बोलत होते. बट जेव्हा तो बिग बॉसमध्ये गेला आणि त्याच्या कृतीने सगळ्यांना त्यांनी आपलंसं केलं, तेव्हा अख्खा महाराष्ट्र त्याच्या मागं उभा राहिला. ज्या व्हिडिओवर तुम्ही जुने जर कमेंट्स बघितल्या तर त्याला वाईट साईड बोलण्यातच गेलेलं आहे. खूप साऱ्या वाईट वाईट घाण घाण कमेंट केल्या. पण म्हणतात ना, ज्याच्या मागं देव असतो तर त्याला कशाचंच भीती नसते आणि त्याच्या मागं यश हे नक्कीच मिळत असतं. असंच काही उदाहरण तुम्हाला दाखवलेलं आहे सूरज चव्हाणने, की त्याने त्या जिद्दीने आणि त्याच्या मेहनतीने तो आज बिग बॉसवर आज टॉप 7मध्ये आहे आणि कदाचित तो विनर होणार अशी शक्यता तर आहे, कारण की त्याला जेवढं प्रेम मिळतं महाराष्ट्रभर आत्तापर्यंत कोणाला सुद्धा मिळालं नाही. जे लोक big boss बघत नव्हते ते big boss बघायला लागले, कारण ते फक्त सूरज चव्हाण. त्याच्या येड्यासारख्या व्हिडिओनी त्याने आपल्याला हसवायला भाग पाडलं. बिग बॉसमध्ये गेला सुद्धा त्याला ट्रोल केलं की अरे कोणालाही कसं तुम्ही big boss घ्यायला लागला, आता आम्ही big boss बघणार नाही, big boss बंद करा, असला फालतू शो बंद करा, ज्याला टॅलेंटची कदर नाही, आमच्यासारख्यांना तुम्ही घ्यायला हवं होतं, याला कशाला आणलाय. आणि जेव्हा सूरज चव्हाण खेळायला लागला आणि दिसायला लागला, तो बोलायला लागला, तेव्हा जे बोलत होते त्यांनी तोंड बंद केली, ज्यांनी त्याच्या व्हिडिओ बनवले होते त्यांनी व्हिडिओ डिलीट केले आणि जे त्याला ट्रोल करत होते त्यांनी त्याची स्तुती करायला सुरुवात केली. म्हणून म्हणतात, लोक बोलणारे सुद्धा आपलेच असतात आणि आपले स्तुती करणारे सुद्धा आपलेच असतात.
राखी सावंत सुद्धा सूरजला सपोर्ट करताय.
सूरज चव्हाणला विजय करण्यासाठी आपल्या वोटिंगची गरज आहे आणि तुम्हाला वोटिंग करायचं असेल तर ते जिओ या ॲपद्वारे तुम्हाला त्याला वोटिंग करता येईल. तुमच्या वोटिंगनी एक तळागाळातला गरीब पोरगा जिंकल आणि बिग बॉसमधला हा सगळ्यात मोठा इतिहास घडेल. तर करा वोटिंग.
नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.